आपल्या संत मंडळींनी आपल्या उपासनेच्या सामर्थ्यातून अशा असंख्य मंत्रांची निर्मिती केली. काही वेळा शिष्याचे निकट जाणून घेऊन त्यांच्या प्रकृतीनुसार मंत्र तयार करून दिले. हे सर्व समावेशक आहेत. तरीही गुरूंकडून अनुग्रह स्वरूपात मिळालेल्या मंत्रामागे त्यांची सत्ता काम करते. तेव्हा स्वतःच्या मनाने जप करत असाल आणि तो मनापासून करत असाल तर सद्गुरूच तुम्हाला शोधू देतील, यात तीळ मात्र शंका नाही. खरं तर असा अनुभव येणं तेव्हा शक्य आहे जेव्हा कुठल्याही मंत्राचं मननपूर्वक मनोमय वृत्तीने स्मरण होतं. नामजप करणं आणि नामस्मरण करणं यात हाच फरक आहे. तुम्ही स्वतःच्या मनाने जप करता तेव्हा तो नामजप होतो. गमतीने म्हणेल की नावापुरताच जप होतो, पण तो वाया मात्र जात नाही. हा नामजपच तुम्ही सातत्याने केलात तर तुम्हाला अशी एखादी व्यक्ती भेटते जी तुमच्या शंकांचं समाधान करते.